चोपडा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अ, श्री भवारी साहेब यांना एक इन्फॉर्मेशन अशी मिळाली होती की बोराजंटी ते वैजापूर जाणाऱ्या रस्त्यावरून अ, हरणाची शिकार घेऊन, हरणाचं मांस घेऊन दोन व्यक्ती जात आहेत. अशी माहिती मिळाल्याबरोबर त्यांनी फॉरेस्ट अधिकाऱ्याशी संपर्क केला आणि अ, फॉरेस्ट कंपार्टमेंट नंबर दोनशे छत्तीस बोराजंटी ते वैजापूर रस्त्यावर या ठिकाणी अ, चोपडा ग्रामीणचे पोलीस कर्मचारी आणि फॉरेस्टचे अधिकारी कर्मचारी यांनी ट्रॅप लावला. अ, साधारण साडे अकरा वाजताच्या सुमारास एक मोटरसायकल अ, त्यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे दिसून आली, ती थांबवली. अ, त्यांच्याजवळ जे सामान होतं त्या सामानाची झडती घेण्यात आली. त्यामध्ये अ, काळवीट प्राण्यांची दोन शिंग आणि त्यांचं मांस असं मिळून आलं. ते तिकडं वैजापूरकडे अ, घेऊन जात असल्याबद्दलची त्यांची अ, अ, त्यांनी सांगितले. अ, याबद्दल अ, वांगऱ्या बारेला, राहणार टाकापाणी, तालुका वरला, जिल्हा बडवानी आणि धुरसिंग बारेला, अ, राहणार वरुड, तालुका जिल्हा खरगोन या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. अ, फॉरेस्टचे अधिकारी अ, पुढील कारवाई वन्यजीव प्राणी संरक्षण अधिनियम याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहे.